हाके आप आगे बड़ो। हम साथ है। हाके आप आगे बड़ो। हम साथ साथ सब एक, एक, एक लक्ष्मणराव हके साहेब यांची नऊ तारखेला राष्ट्रीय क्लब हदगाव येथे हो आम्ही सर्व समाज ओबीसी समाजानं सभा आयोजित केलेली आहे हके साहेबाचं रूट तामशा स्वागत आहे आमच्याहून हदगावला आल्यावर इथे रामलीला मैदानावर आमच्या जे काही मोटरसायकल गाड्या वगैरे आहेत ते तर रामलीला मैदानावर आम्ही थांबवणार आणि तिथून त्यांच्या गाडीच्या पाठीमागेन गाडीच्या समोर हजारोच्या संख्येने जे आमचा ओबीसी समाज जमेल त्या समाजाची रॅली निघून राष्ट्रीय क्लब येथे पोहोचणार आहे सभा आयोजित केली त्या नाही मोठी जागा उपलब्ध होती पण आमच्या सगळ्याच्या हिशोबानं बा आम्ही अगोदर म्हणल्या बा लोकाचे काम धंद्याचे दिवस आहेत आमचा सगळा समाज शेतानं काम करणारा मजूर वर्ग आहे जास्तीत जास्त जे जागा तेवढी पुरते आणि नगरपालिकेला आम्ही कळवलेलं आहे की मारुती मंदिरापासलंही ग्राउंड त्या दिवशी ते आम्हाला उपलब्ध करून देणार आहेत उद्याला सभा आहे आपल्याकडून काय आव्हान असेल ओबीसी समाजाला ओबीसी समाजाच्या जास्तीत जास्त महिला पुरुष यांनी हदगाव येथे जमून जास्तीत जास्त आपली एकजूट दाखवावी एवढे आव्हान आमचे असणारे हदगाव आणि हिमायतनगर मतदारसंघातील पूर्ण ओबीसी समाज या कार्यक्रमाला हजर होणार आहे आणि शांत प्रिय आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागू नाही या दृष्टिकोनातून आम्ही लक्ष्मण हाकेच्या संपर्कामध्ये तीन महिन्यापासून होतो की आम्हाला सभा द्या अचानक आम्हाला सभा मिळालेली आहे त्याच्यामध्ये आम्हाला एकदम आनंद आहे नियोजन असेल हिमायतनगर हदगाव तालुक्यातील सर्व एस सी एस टी आणि ओबीसी बांधवांना विनंती करण्यात येते की प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा वाघमारे यांची प्रचंड जाहीर सभा दिनांक नऊ तारखेला हदगावमध्ये राष्ट्रीय क्लब येथे होणार आहे या सभेला सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहून आपल्या काय ज्या न्याय हक्काच्या ज्या काय मागण्या आहेत त्या मागण्याच्या अनुषंगाने लक्ष्मणजी हक्के आणि नवनाथ वाघमारे यांचे विचार ऐकण्यासाठी आपण उपस्थित राहा असं सर्व सकल ओबीसी समाजाच्या वतीनं आम्ही आवाहन करत आहोत विनंती करत आहोत त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पण ह्या सभेला उपस्थित राहतील तशी या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून तर प्राचार्य लक्ष्मणराव सर यांचंच आगमन उद्याला होणार आहे त्याच्याबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे नवनाथ आबा वाघमारे यांनी सुद्धा या ठिकाणी येणार आहेत आणि या कार्यक्रमाचा मूळ उद्देश म्हणजे ज्या पद्धतीनं आमच्या मोरक्याला बदनाम केलं गेलं ज्या पद्धतीनं आमच्या मोर्ख्यावर आरोप करण्यात आले ते आमच्या या ठिकाणच्या सर्वसामान्य ओबीसीला कळलं पाहिजे की माझ्या नेत्याची खरंच चूक होती का आणि कोणी आमच्या नेत्याची बदनामी केल्याच्या नंतर सुद्धा आमच्या नेत्याचा आमच्या जनतेतून क्रेज कमी झालेला नाही आम्ही आमच्यासाठी ते कालही मोर्खे होते आजही मोर्खे आहेत आणि उद्याही मोर्खे राहणार आहेत हाच मूळ उद्देश या ठिकाणी घेऊन आपल्या कार्यक्रमासाठी साहेब येणार आहेत त्याचबरोबर आमच्या ओबीसी समाजामध्ये जे थंड पडलेले लोक आहेत त्यांच्यात सुद्धा काही जन जनजागृती झाली पाहिजे आपला एखादा नेता समोर दिसल्याच्या नंतर माणसाला थोडं बळ येते आणि त्यासाठीच आम्ही हा कार्यक्रम तामसा ते हादगाव रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर मग आपलं काय आमची तर भूमिका स्पष्ट आहे की आमच्यापैकी कुठल्या तरी एखाद्या कार्यकर्त्यानं आमच्यापैकी म्हणण्यापेक्षा ओबीसीच्या कोणत्याही कार्यकर्त्यांना जर तयारी दाखवली किंवा सगळ्यांचं जनमत एक जर आलं तर आमच्यापैकी कोणीतरी उद्याला तुम्हाला विधानसभेचा उमेदवार या ठिकाणी दिसेल आणि एकदा जर आमचा उमेदवार उभा टाकला तर तो उमेदवार निश्चितच निवडून आलेला सुद्धा दिसेल हे आम्हाला स्वतःचा कॉन्फिडन्स आहे